ज्यांनी केला लाखो माणसांचा उद्धार, संघर्षातून मिळवून दिला आम्हाला अधिकार, अशी या महामानवास माझा प्रणाम त्रिवार, माझा प्रणाम त्रिवार. नमस्कार, मी ऋषभ अमित तांबवे. आज आपण या ठिकाणी भीम जयंती साजरी करण्यासाठी जमलो आहोत. मित्रांनो, युगायुगांचा आज काळोख संपला होता, मानवतेचा महानायक प्रज्ञा सूर्य जन्मला होता. होते अंधारलेले जीवन, दिसत नव्हता प्रकाशाचा किरण. होते अंधारलेले जीवन, दिसत नव्हता प्रकाशाचा किरण. देण्या दीनदलितांना नवसंजीवन, अवतरला एक महामानव, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांचे नाव, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांचे नाव. मित्रांनो, आज चौदा एप्रिल, ज्ञान महर्षी, प्रकांड कायदेतज्ञ, शिक्षणतज्ञ, क्रांतीसूर्य, ज्ञानसूर्य, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती. सजली आज धरती सूर्यही पाहिली कीर्ती, सजली आज धरती सूर्यही पाहिली कीर्ती, थाटात साजरी करू माझ्या भीमाची जयंती, भीम जयंती, भीम जयंती. अशी या महामानवास वंदन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करतो. मित्रांनो, कोण होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर? दीनदलितांचे उद्धारकर्ता म्हणजे बाबासाहेब. ज्ञानाचे अथांग सागर म्हणजे बाबासाहेब. समानतेचा मंत्र देणारे बाबासाहेब. जगातील सर्वात मोठ्या लिखित स्वरूपातील भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणजे बाबासाहेब. बाबासाहेबांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी महू या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जीवन आपणा सर्वांसाठी खूपच प्रेरणादायी आहे. जगावं कसं, अन्यायाविरुद्ध लढावं कसं, संघर्षातून घडावं कसं, वादळासमोर उभं राहावं कसं आणि शिक्षणातून स्वप्न साकार करावं कसं, हे त्यांनी आपल्या कृतीतून आपणासच नव्हे तर संपूर्ण जगाला दाखवून दिले आहे. गुलामाला गुलामगिरीची जाणीव करून दिल्याशिवाय तो पेटून उठणार नाही. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असे एक ना अनेक विचार त्यांनी आम्हास दिले. पण आम्ही शिकायला तयार होत नाही. शिकलो तरी संघटित होत नाही आणि संघटित जरी झालो तरी संघर्ष करण्यासाठी तयार होत नाही. बाबासाहेब अठरा अठरा तास अभ्यास करायचे, पण आम्हाला तर एक तासही अभ्यास करावेसे वाटत नाही. आपली ही परिस्थिती बदलली पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्त्रियांचे मूलभूत हक्क, स्त्री शिक्षण, जातीभेद, शैक्षणिक संस्थांची स्थापना अशी एक ना अनेक कामे करत राहिले. पण त्यांचा कर्तृत्वाचा कळस म्हणजे त्यांनी केलेली संविधानाची निर्मिती. म्हणूनच म्हणावेसे वाटते, मोजावी किती उंची तुमच्या कर्तृत्वाची, मोजावी किती उंची तुमच्या कर्तृत्वाची. बाबासाहेब, तुम्ही शिकवली व्याख्या जगाला माणसातल्या माणुसकीची, माणसातल्या माणुसकीची. मित्रांनो, त्यांचा इरादा होता लढण्याचा, समानतेने जगण्याचा. त्यांचा इरादा होता लढण्याचा, समानतेने जगण्याचा. शिक्षणाची धरून कास एक सूर्य आला उदयास, शिक्षणाची धरून कास एक सूर्य आला उदयास. भीमा रामजी बाबांचा लेख लाखात नव्हे तर जगात एक, लाखात नव्हे तर जगात एक. जाता जाता एका गीताचे बोल आठवले जे बाबासाहेबांचे गुणगान गातात. तर मंडळी, ऐकताय ना? जीवाला जीवाचं दान दिले भीमाने, जीवाला जीवाचं दान दिले भीमाने, माणसाला माणूसपण दिले प्रेमाने, जीवाला जीवाचं दान दिले भीमाने, जीवाला जीवाचं दान दिले भीमाने, माणसाला माणूसपण दिले प्रेमाने. माणसाला माणसाची साथ मुळी नव्हती, दृष्ट रूढी माणसाला छळीतच होती. माणसाला माणसाची साथ मुळी नव्हती, दृष्ट रूढी माणसाला छळीतच होती. समतेचा मळा फुलविला जोमाने, समतेचा मळा फुलविला जोमाने, माणसाला माणूसपण दिले प्रेमाने, जीवाला जीवाचं दान दिले भीमाने. विद्येचा तो डॉक्टर शोध त्याने लाविला, माणसाला तारणाला धम त्याने दाविला. विद्येचा तो डॉक्टर शोध त्याने लाविला, माणसाला तारणाला धम त्याने दाविला. माणुसकीचे बीज हे पेरिले श्रमाने, माणुसकीचे बीज हे पेरिले श्रमाने, माणसाला माणूसपण दिले प्रेमाने, जीवाला जीवाचं दान दिले भीमाने. गरिबाच्या घरामंदी जन्म तो घेऊनी, प्रभाकरा कीर्ती जगी गेला रे ठेवूनी. गरिबाच्या घरामंदी जन्म तो घेऊनी, प्रभाकरा कीर्ती जगी गेला रे ठेवूनी. शिक शिकविली शिकवण क्रमाक्रमाने, शिकविली शिकवण क्रमाक्रमाने, माणसाला माणूसपण दिले प्रेमाने, जीवाला जीवाचं दान दिले भीमाने, जीवाला जीवाचं दान दिले भीमाने, माणसाला माणूसपण दिले प्रेमाने. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कर कर्तृत्व खूपच मोठं आहे. शेवटी एवढंच सांगतो की असा मोहरा झाला नाही पुढेही न होणार, असा मोहरा झाला नाही पुढेही न होणार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव सतत गरजत राहणार, सतत गरजत राहणार. बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
जय भीम, जय हिंद.